ही कोंडलेली अंडी एवढा घाणवास येतात तरी पण खायला लागतं. आता या इकडे हिंदुत्व कलेक्शनला चालू झाले, ज्या नोटा मोजाच्या चालू झाल्या बाई.
जिम बॉय ब्रो.
हा ना, याने अंडी बिंडी गुला जाऊ दे चल.
समोसा ना त्यांनी गुलाबजाम एवढे कॅलरीज खाऊन काय तर शुगर.
आज समोसा आकार का समोसा, <laughs> एक गुलाबजाम हे घ्या.
खूप खूप अभिनंदन.
पनीर बिनीर पण, पनीर का डबका भी डाला है उसमें.
दोन तास रेडी होते.
बघू आता. लोक नारळी पौर्णिमा करून घरी आली, आमची नारळी पौर्णिमा अजून होईने. बक्षीस भेटला का नाही? नाकवीन नाचली नाही नाकवीन? कोणचा पिल्ला आणले हो?
माझा आहे, माझा आहे.
तू का पिल्ली घाला. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, शुभ प्रभात, व्हेरी गुड मॉर्निंग. चला आता पार्सल पण आलेलं आहे, निघत आले. पहिल्यांदा मी या घरी पार्सल मागवले. आमच्या इथं येतं का नव्हता त्या माहीत नाही, पण गावातली लोकं मागवताना बोललं तर मग येतच असेल. तर मीच अडाणी, त्याला करणार काय? अरे देवा, डोसा राहिले, ही चपाती राहिले बारीक पोरांची, आणि कॉफी पिऊन घेतलेली आहे सकाळी सकाळी. मस्त कॉफी सगळा आंघोलीच्या पहिले पण दात घासून. पार्सल काय मागवले तुम्हाला दाखवतो. क्या बोलताय इसको, एक कांदा कापाचा घरान पाहिजे होता आणि एक हॉटेलसाठी मागवले आणि अजून एक मागवले तो दाबाचा असा कचकन कांदा कापला का डायरेक्ट शांपा, कांदा कापला का डायरेक्ट शांपा. तो आता त्या दिवशी तिथं नाही भेटला तर मी ॲमेझॉनवाल्या मागवला. ॲमेझॉनवर सबस्क्राईब केले बोलला त्याला कचकन आला. चला आता बघू. आज जायचं नारळी पौर्णिमे, नारळी पौर्णिमाची रॅली आहे भव्य, तिकडे जायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आधी मयूर शिरोशीच्या ओपनिंगला जायचं आहे. तुम्हाला दाखवतो, मयूर शेटनी न्यू शॉप ओपन केलेलं आहे हिंदुत्व म्हणून. तर कंटिन्यू करा, आपण जाऊ तिकडे. पहिले याला ओपन करून बघता मी. कांदा टाक.
आ, ते असं होता ना
तो तसावाला हॉटेलवर मागवला आहे, प्रेसवाला हॉटेलवर मागवला आहे.
प्रेसवाला.
तुम्हाला पाहिजे होता. त्या दिवशी मी बघायला गेलतो तिथं तर तीनशे रुपयाचा एक वाटला. हे याच्यानं सूप पण पिऊ शकता रे आपण मस्तपैकी.
हो. अजून काय
कांदा टाकून बघ ना, ते नव्हतं का शॅम्पा.
लगेच धुवायला लागेल आता.
मग कशाला धुते, पहिले कांदा टाक, कांद्याची सालपाट टाक, धार लावाला धार. जा ट्रायल चालले, कसली ट्रायल चालले, लाव पटापट बघ.
ट्रायल चालू.
अरे त्याच्यानं टाक डायरेक्ट.
One two three go.
काय दम नाही तुझ्यान, दे इकडे.
टाकला झाला.
काम पच्चीस.
काय नाही, डुप्लिकेट माल आहे भेंडी.
म्हणजे मी एडी करणार. मला वाटतं ते अजून कट करून टाकायला पाहिजे.
मावर जर कटच करायला लागत असेल तर मग हाताने आणखीन दोन चाकवा फिरवायला काय, तीनशे ना दीडशे रुपये.
ब्लेड तोडते, पेरतच नाही ते. अजून कांदा टाका.
काय कामाचं हे दीडशे रुपये बरबाद.
झाला झालं.
हो रे, नाही बरबाद नाही आहे. खिमा खिमा म्हणजे कांदा कापायची गरजच नाही. झाला झाला.
ते प्रेस आलं भारी.
प्रेसवाला मागवले पण तो आला का नाही काय माहिती.
दस किमा होईल.
इस, अरे हा लॉक केलाय. वाव, खिमा खिमा शांपा शांपा टू कांदा
तो म्हणजे चिकन सारखा खिमा केला तुम्ही.
कांदा. माझ्या हॉटेलमध्ये काय कामाचा नाही भाई. एवढ्यात माझ्या पोरावे चार कांदे कापले असते. कचा कच कचा कच असू दे चला. तर मंडळी आता निघलोय सरळ आंबिवलीला. पहिले केतनला घेणार होतो, केतन चालले गाडीची डिलिव्हरी घ्यायला प्रेम दादाची. तर आता मी वैभ्याला घेऊन चालल्या मुरबाडला. तर वैभ्याला घ्यायला चालल्या, त्यांचा रस्ता बाबो आईची कटकट काय सांगू, एवढा डेंजर नाही, एवढा भयानक रस्ता, चंद्रावर आल्यासारखा फील आहे भाई. एक खड्डे पुड्ड काय सांगू तुम्हाला. कालीच असं तडफडतं गाडी घसल्यावर मनाला लागतं रे. आता पोचल्या यांच्या घराच्या उभा हो इथं, यो खवा येतं ना खवा नाही क माहीत. आता या अंडी खायला घेतल्या, तुम्हाला सांगता आवरा डेंजर वास सुटले, पादले <laughs> माणूस तरी चांगला वास येत. हे कोंडलेली अंडी एवढा घाण वास येत तरी पण खायला लागतं. Very dangerous smell. आता ही अंडी खराब, या बघा कोण बोलवलो अंडा आहे, कोण बोलवलो प्लास्टिक सारखा. व्हेरी डेंजरस. जाऊन दे, दोन दोन तीन अंडी खाऊ तोपर्यंत वेळेस तोपर्यंत आणि निघूया सरळ. तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर वाढतच नाही. तुम्ही कराल तर वाढल. पटापट करा, चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. लव you. अभी आपने भी वैभव जी, आपने भी ब्लॉगिंग चालू किया क्या?
यस ब्रो, आज से अपन भी आएंगे ब्लॉग में.
मस्त मस्त. ब्लॉग में दोनों के इधर.
यस ब्रो, दोनों के इधर. अभी तू अपने पास, अपन तेरे पास.
लवकरच.
चॅनलला सबस्क्राईब करो गाइस, शेअर करो, लाईक करो. वैभव जी का चॅनल सुसाट वाढना मांगता है.
यस ब्रो, प्रणय पाटीलला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> चलो बैठो, फटाफट बैठो, बहुत टाइम हो गया इधर, तेरे आ- वाट बघते बघते अंडा खत्म हो गया इधर.
चलो अभी.
चलो, फुल मजा का ब्लॉगिंगची?
मजा म्हणजे भाऊ, पहिला ब्लॉग आहे आपला सर्वांनी.
पैसा आजचा का?
हा, सर्व
गाईज, वैभवजीला सपोर्ट झालाच पाहिजे. गाडी असा वाटला म्हणा आता गेली काढ्यानं त्यांच्या गावान आवाट आहे गुदगुल्या.
झालाच पाहिजे नक्कीच.
मग फुल हवा आज ब्लॉगिंग
करूया नक्कीच, हवा करूया आपण आपल्या ब्लॉगिंगची.
पादून हवा नको करू.
नाही भाऊ.
<laughs> अशी मजाक चालताय गाईज. ओके, समजून घ्या. लव you. बायची ओपनिंग आहे आज. वा गेले आता मुरबारान. <laughs> मुरबार करा हो.
झाले पूर्ण आहे ना?
आता या इकडे हिंदुत्व कलेक्शनला चालू झाले, ज्या नोटा मोजाच्या चालू झाल्या बाई. <laughs> दुसरा ब्लॉगर पण घेऊन आले आज. बोलो एक ब्लॉग कमी पडला तर लगेच दुसरा बी.
दुसरा पण.
ओके मंडळी, झालेला आहे.
ए फोन ठेव, फोन ठेव.
<laughs> फोन ठेव, लफड़ा हो जाएगा.
प्रणय पाटील भेटले आम्हाला. फॉलो करा, लाईक करा.
नाश्त्याची सोय केलेली है इसने, मयूर भाई ने नाश्ते का सोय किया है.
अरे पण आपल्याला कसं जमलतो नाश्ता भाई? समोसा, जिम बॉय ब्रो, समोसा ना तर त्यांनी गुलाबजाम, एवढे कॅलरीज खाऊन काय कुठे शुगर.
हा ना, यानी अंडी बिंडी बोल जाऊ दे चल, आज के दिन खा लेंगे मयूर भाई के लिए एक दिन.
Head north toward Nana.
वैतागला तुझ्या वैतागाला काही या नाही. मस्तपैकी नाश्ता खाऊन घेऊ. इसमें क्या है देखते हैं. वो एक समोसा, समोसा आकार का समोसा, <laughs> एक गुलाबजाम. हे घ्या.
खा ना तू.
तू काय तोंड बघणारस का माझा?
नाही घे.
नाही.
हा,
चला भाऊ, तुम्ही खाला नाश्ता? खाला का? चला, समोसा गुलाबजाम.
दोन घंटे ट्रॅव्हल करून आला, समोसा खायलाच लागला.
आजची डाईट जाऊन दे. चला समोशांवर. मग गाडीने एक तुकडा अंड्याचा राहिले तो जाऊन खाऊ.
बाबा कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही नवीन दुकान टाकलाय, तुला पुढील तुझ्या वाटचालीस खूप खूप अभिनंदन आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे मैंने हैप्पी बर्थडे नहीं केला भाई को.
Happy birthday, happy धन्यवाद.
Mayur जी, आपको वाढदिवसाच्या बहुत बहुत बधाई हो. असेच असेच
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ऐसा ही धर्म का कार्य करो, जितना भी पैसा कमाओगे वो धर्म के लिए यूज करो, ऐसा हमारी इच्छा है.
तुमचे हा धर्माचं कार्य करा, असेच हिंदुत्वाची दुकानं विकानं वाढवा
मुझे दिया करो, वो भी चलेगा.
आणि चांगली दुकानं वाढवा. काय Hindutva collection one, Hindutva collection two, three, four.
शाखा शाखा लगे.
<laughs> तू येऊ नको करू. <laughs> चला निघायचा का? ओके.
आपल्याला मारायचा फोन.
ओके, कसं काम आहे, वेफर आहे.
नाद नाद भाऊ नाद.
चला मस्त असं गोल गोल फिरू, दाखवू जरा. पनीर बिनीर पण, पनीर का डबका भी डाला है उसमें, चटनी भी डाला है.
स्नॅपला.
और अभी खाएंगे हम लोग मस्त पैकी सँडविच. इधर रुक थांबलो आहे. हिंदीचा गडबड होतो पण मी ट्राय करतो हिंदीच्या काय. तर चला आता खाऊन घेऊ कॅमेरामॅन केतन पाटील के साथ. चला तर आता पोटपूजा केलेली आहे मस्तपैकी. नाव हम लोग निकल पडे है सीधा कल्याण को.
कल्याण.
आणि मग त्याच्यानंतर जायचंय नारळी पुनवेचा सण आईलाय गो आईलाय गो. काय आवाज आहे माझा, एकदम कडक. चलो गाईज, चला मंडळी निघूया. मंडळी गाडी थांबवले, तुम्हाला दाखवायला जायचा होता मला अं, नारळी पौर्णिमेला. ट्राफिक एवढी झाले का बोलून फायदा नाही. बापगावच्या इकडं एक तास थांबलो, या गाड्या अजून आमच्या गावातल्या जात नाही. पार बापगाव पासून आमण्यापर्यंत ट्राफिक, म्हणजे एवढी ट्राफिक. एक तास मी बापगावला अडकलो, त्याच्यानंतर एक तास इथं सावध नाक्यावर काय करू, जाऊ का नको विचार पडला. नारळी पौर्णिमेला पुरी वाट लागली, पुरी वाट ना. आता फोन केलेला जस्ट मामाला, सजानंद चौकामध्ये रॅली निघली. आता सजानंद चौकातल्या लाल चौकीला जायला किती टाइम लागणार आहे? लाल चौकी म्हणजे काय बोलतात त्याला, तिथं पुरी वाट लागली यार. बघू आता तरी ट्राय मारू थोड्या वेळात येऊन. ट्राफिक बघून आहे ना,
दोन तास पासून रेडी बसले.
बघू आता. दोन तासापासून रेडी होऊन बसले तर काय करू मी? हेलिकॉप्टर तर नाही, हनुमान गिअर तर नाही गाडीचा टाकू शकत. तो बटन पण येतो, तो पण खराब झालाय. बटन दाबला का डायरेक्ट गाडी अशी काचकन काचकन डायरेक्ट रॉकेट.
पण आज एवढी गर्दी काय तिथे?
काय माहिती नारळी पौर्णिमेला सगळे नारळ सोरायला चालले. तुला तुला नाही नेऊ शकत मी.
टावेल इथंच ठेवलं.
भेटू. निघलोय आता, कोनगावला पोचले. कोनगाववरनं आल्या ना इकडं आवडीत आठ झोड ट्राफिक आहे, नुसती कटकट. वाजले नऊ, नऊ वाजून साडेनऊ झाले. मला वाटलं मी नऊ वाजेपर्यंत पोचल, पण काय नाही, नऊ पण नाही, साडेनऊ झालं. पालखी साप रॅली गणेश घाटावर पोचली. मामाने फोन केला, गणेश घाटावर रॅली पोचली. आता डायरेक्ट खालीच आहे, म्हणजे गणेश घाटावर. लोका नारळी पौर्णिमा करून घरी आली, आमची नारळी पौर्णिमा अजून होईने. देवा देवा, असा कसा व्हायचा रे देवा. आज नशिबानच नव्हती वाटतं. फायनली आता पोचल्या ना इकडे सगळा बाजार आटापले, आता आटापले बाजार ना, मग आता आल्या हो. असून दे, चला बघू.
वहिनीचा अर्ध
दुसरी बायको कशी भेटल?
वहिनीचा अर्ध फोटो काढले.
हा ना, वहिनीला अर्धे अर्धेच घेत.
आता तू बोलली ना मोठी दिसत ब्लॉग मध्ये, मग
आता मोठी दिसतं बघ.
ही जादू.
आपल्याला
यार, चुमरी पावसाने नुसती जोर घेतलेली आहे इकडे.
ए आणि घे दोन कान.
आणि यांनी पण नुसता पचास तोला आज घातलेला आहे, फुल चमकतंय. काय नाचबीच केला का नाही? नाही केला.
कुमारी नाकवा.
तुला बक्षीस भेटला का नाही? नाकवीन नाचली नाही? नाकवीन पाय दुखायला लागले फुल, पाय पडले का साफसूफ?
कोळी साहेबांचा सन्मान.
मस्त मस्त.
शनी आंबरे.
सगळा खपल्या आल्या, सगळा आटापला बाजार ना, मग आल्या. आता काय, आता चला आता मुकाच घरी. कोणचा पिल्ला आणले हो?
माझा आहे, माझा आहे.
हो इथे.
तू का पिल्ली घाला?
हे काय पण जोक मारतो. घेऊ नको, घेऊ नको ब्लॉग मध्ये, घेऊ नको ब्लॉग मध्ये, हे घेऊ नको.
यो यो शूट ब्लॉग मध्ये घेणार.
बरोबर आहे.
बघू ज- मी बरोबर ही काय बोलली?
मांजरीच आहे.
मी विचारला पिल्ला कोणचा आणले तर तुम्ही बोलायचा ना मांजरीचा आहे का कुत्र्याचा आहे.
चुकीचं नाही. अरे मांजर माझे आहे, मांजर माझे आहे. मांजरीचं पिल्लू आहे, पर्शियन पिल्लू आहे.
नाव काय त्याचा?
अच्छा, असा बोलायचा होता ना बच.
नाव विचार.
बारक्या बारक्या
बारक्या भाऊ,
बारक्या बारकाच राहाल म्हणजे ह्यो.
बारक्या.
बारक्या शेट,
हा,
मोठा झाला तरी ह्यो बारक्या शेट राहाल का?
बारक्या शेट राहील.
ओके, मग हे चुकीचं बोलली नाही.
ते जाऊ दे, तिचा पिल्लू आहे मग तो बारकाच राहणार. बरोबर आहे. असं जाऊ दे सर.
ओके चल, काय होत नाही.
Okay, bye bye.
चला बारक्या, बारक्या चल.
बारक्या घेऊन जा ना.
चला, राईस केक खाता खाता घरा निघू मस्तपैकी. काय काम नाही झालं माझं येऊन. मंडळी, माझी मेमरी फुल झाली होती. आता घरी येऊन जेवलो मस्तपैकी आणि राहिलेला एक घास तो आता तुम्हाला दाखवायला घेतले जेवता म्हणून. ओके, हे बोंबलामध्ये हिने आवरा मीठ टाकले, आवरा मीठ टाकले. हिंदी महासागरचा मीठ सगळा हिने आमच्याच घरान बोंबलान टाकले.
मी नाही बनवली, आईने बनवलाय.
मग आवरा मीठ कोण डालता है क्या? क्या प्रियंका जी, इतना मीठ डाला आपने?
त्या दिवशीच मॅरिनेट केलेलं तेव्हा बरोबर.
घाम बीम टाकला का काय म्हणून खाराट झालं वाटतं ते.
हा.
बनवता बनवता घाम टाकला का काय म्हणून खाराट झालं.
हम्म.
चला, आजची व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद, अगली वीडियो में मिलेंगे. आजचा वीडियो इधर मैं ख़त्म करता हूँ. Love you guys, bye. Channel को सब्सक्राइब कीजिए, थोड़ा सा दया कीजिए.
Yeah.